प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ते असतात, हे नेहमी मेहनतीला महत्त्व देतात. आज आम्ही एकत्र येऊन मेहनत करू आणि संपूर्ण देशभर या दोन्ही उमेदवारांना किंवा मुंबईच्या सगळ्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणू, हा संकल्प करण्यासाठी ही रॅली आहे.
अरे पन्नास कोटी, पन्नास कोटी, अरे बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवसाहेब ठाकरे यांचा, आदित्यसाहेब ठाकरे यांचा, अरे शिवसेना अनिल देसाई साहेबांचा.
उबाठा पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे अनिल देसाई, त्यांच्या आज शुभारंभ होत आहे जे फॉर्म भरायसाठी. आज तुमच्या लक्षात येत असेल की संपूर्ण भारतामध्ये या महाविकास आघाडीचा जो इंडिया आघाडी म्हणून जो पक्ष निर्माण झाला आहे, अनेक चांगल्या पक्षाचं जे देशाच्या विरोधात आहे त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी एकत्र इंडिया आघाडी झाले आणि पूर्ण संपूर्ण भारतामध्ये सात टप्प्यामध्ये इलेक्शन आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की संपूर्ण भारतामध्ये जिथे जिथे ह्यांचे पूर्वी स सत्तर टक्के वोट व्हायचे ते आता पंचावन्न चोपन्न टक्केवर वोट आलेले आहेत. आणि जे आत्ता जे अडीचशे सीट जे दुसऱ्या टप्प्यामध्ये झाले तिथे कमीत कमी ह्यांचं मला माझ्या अंदाजाने एक ते सत्तर ते ऐंशी सीट त्यांच्या कमी होण्याचा चान्सेस आहे. आणि महाराष्ट्राचा जर तुम्ही अभ्यास केला तर ज्या ज्या तेरा सीट झाल्या त्यामध्ये कमीत कमी माझ्या अंदाजाने तेरा सीटमध्ये दहा सीट ह्या विकास महाआघाडीचा येण्याचा अतिशय चान्सेस जास्त आहे. कारण ही देशाची लढाई आहे, जो देशद्रोही आहे त्याच्या विरोधात असणारी लढाई आहे, ही अन्यायाच्या विरोधात लढाई आहे. घटने घटनेला व्यवस्थित राखण्यासाठी ज्यांनी बाबासाहेबांनी घटना बनवली त्या घटनेचा आदर राखण्यासाठी ही लढाई आहे आणि सामान्य माणसाची लढाई आहे. यूथ जे बिचारे शिकलेले आहेत, युथ यूथ वर्ग आहे, ते बेरोजगार आहेत, त्यांना आज चांगल्या जागे दिशा देण्याची, नोकरी देण्याची लढाई आहे. आणि अनिल अनिल देसाईसाठी आम्ही सर्व लोक आलो आहेत आणि मोठ्या प्रमाणे तुम्ही बघणार हा एक जल्लोष आहे. हे तर फक्त आत्ता साधी सुरुवात झालेली आहे आणि आमचा विजय हा मोठ्या फरकाने आम्ही कमीत कमी दोन लाखाच्या फरकाने अनिल देसाई साहेब निवडून येतील एवढंच मी सांगतो.
दाखल करण्यासाठी आपण आलात, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही आज अतिशय उत्साही आहे, कारण या ठिकाणी जनतेमध्ये जाऊन या ठिकाणी आम्ही आमचा जवळजवळ प्रचार पूर्ण केलेला आहे. जनतेने स्वतःहून आम्हाला या ठिकाणी निमंत्रित करून आम्ही तुमच्या म उमेदवाराला प्र भरघोस मताने निवडून देऊ. मग त्याच्यामध्ये या मतदारसंघातील वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं असतील, वेगवेगळ्या <clears throat> पंथाची लोकं असतील, त्या सगळ्यांनी आम्हाला एकत्र एकत्र येऊन सांगितलेलं आहे की तुम्ही जास्त मेहनत घेऊ नका, आम्ही तुम्हाला मतं देणार आहोत. परंतु प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ते असतात, हे नेहमी मेहनतीला महत्त्व देतात. आज आम्ही एकत्र येऊन मेहनत करू आणि संपूर्ण देशभर या दोन्ही उमेदवारांना किंवा मुंबईच्या सगळ्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणू, हा संकल्प करण्यासाठी ही रॅली आहे.
आज महाराष्ट्रातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला पूर्ण पाठिंबा दिला जातो, याच्याबद्दल काय बोलणार?
मी तेच म्हणतो ना, ही प्रामाणिकपणाचं आणि निष्ठेचं हे फळ आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे की प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्तेच या देशाचा गाडा चांगल्या तऱ्हेने हाकू शकतात, या देशातील हुकुमशाही नष्ट करू शकतात आणि म्हणूनच लोक आम्हाला या ठिकाणी पसंती देतात.
छत्रपती शिवाजी महाराज,